Good morning guys, welcome back to our new video. आज आपण चाललेलो आहे साताऱ्यात एका ट्रेकला आणि थंबनेलवर नंतर तुम्ही समजलं असाल की आजचा आपला प्लॅन कुठला असणार आहे. तर चला ह्या ट्रेकला चालू करूया. सध्या तर आपण एका बस स्टॉपला आहे. सो आत्ता माझा मित्र येतोय, सो तो आल्यानंतर आपण बाईक रायडिंगला चालू करणार आहे. त्याची वाट बघतोय, अर्धा तास झाले अजून आला नाही शीट. सो चलो मित्रांनो, चालू करूया आजची आपली ही बाईक रायडिंग. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
I feel like everyone's alive and I am dying.
बसेल ना पण तेवढं.
टाक एकशे दहा लिटर.
ह्याच्यातले आठ लिटर नको टाकू, थांब.
हा नाही, टाक टाक आठ लिटर टाक.
हजारचं वगैरे काढून टाकून घे नाही काय.
एकशे दहा तेहतीस तीनशे त्र्याण्णव आणि सहा वाजून चौदा मिनिट. आता आपण इथे येऊन पोहोचलोय. एन एच फोर हायवेपासून आपण टर्न घेणार आहे आणि या रस्त्याने आपण परत राईट टर्न घेऊन तो जो पूल दिसतोय त्या पुलाच्या खालून कासकडे जाणार आहे. एन एच फोर हायवेच्या इथून इथून टर्न घेतलेला आहे. सो चलो, अपडेट द्यायचं होतं म्हणून थांबलो होतो. चलो.
कास पठार कुठे?
कास I'm holding on for you to come around. I've waited for so long, I've run aground. I feel I'm burning up inside.
So आम्ही थोडं कासच्या जवळपास पोचलो आहे, जवळपास दहा किलोमीटर मागं आहे. आणि इथं थोडंसं व्ह्यू वगैरे चांगला होता म्हणून व्ह्यू वगैरे चांगला होता म्हणून थांबलेलो आहे. दाखवतो तुम्हाला, एकदम भारी आहे. माझी गाडी घेऊन गेलाय तो. काय भारी आहे राव, खाली दिसतंय. हे बघ ना, अय खाली तर बघ. अरे घर एवढी एवढीशी दिसतात मला, पण एवढे भारी दिसतंय इथनं, काय सांगू तुला. आता इथं आम्ही थांबलो होतो, इथं मी तुम्हाला एक नजारा दाखवतो. ही घरं बघा इथून केवढीशी दिसतात. हे कोणतं तरी डॅम आहे, भारी आहे. ही पूर्णपणे अशी नाही का दरी आहे,
इकडं मी आहे.
तिथं समोर धुक्क आहे धुक्क, आणि इकडं आम्ही आहे थांबलेलो आहे. हे बघा, वाटेत जात होतो तर काय भेटलंय, मोर गेला राव आतमध्ये. Shit.
I'm holding on for you to come around. I've waited for so long, I've run aground. I feel I'm burning up inside. Oh, hear me crying. I feel like everyone's alive, and I am dying. 'Cause you are all I need. The reason I breathe.
इकडे इकडे पे अँड पार्किंग असणार आहे. गाडी पैसा आपल्याला. फायनली आपण पोचलो आहे कास पठारला. बघा गर्दी. आपल्याला जर जायचं असेल ना कास पठारावरती तर ह्या बसेसने जावं लागतं. पर पर्सन दीडशे रुपये तिकीट आहे इथे. तर ह्या नी तुम्हाला तिकडं वरती त्या पठारावरती सोडलं जाणार.
पश्चिम घाटाची व्हॅली ऑफ फ्लॉवर्स म्हणून ओळखले जाणारे कास पठार हे साताऱ्यापासून पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
फायनली पोचलोय आपण. आता उतरू गाडीतून खाली. तिकीट इकडे आहे, तिकीट
ठीक आहे ना.
इकडे इकडे तिकीट इकडे हे आहे बुकिंग ऑफिस, तिकीट घर.
स्टुडंटसाठी दोन.
दोन आहे, आम्ही दोघं जण आहे. चला, हे तिकीट आहे, तिकीट चेक झालेलं आहे. हे आहे आपलं तीनशे रुपयाचं तिकीट दोघांचं. चला इकडनं जायचं.
या पठारावर पावसाळा सुरू झाल्यावर असंख्य प्रकारची रानफुले फुलतात. अनेक दुर्मिळ प्रजाती येथे सापडल्याने या पठाराचा दोन हजार बारा साली युनेस्को जागतिक वारसा स्थळांच्या संरक्षित यादीत समावेश केला गेला आहे.
हे आहे आपल्या इकडची सोनकी. हे सोनकीच नाही, मला आतापर्यंत एकच फुल दिसलं इथं. आणि हे हे काय, हे विशाल, हे आपल्या इकडचं आहे ना?
हा, पिवळं फुलं इंडिका.
नाही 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 हे नाही नाही हे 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 गणपतीचे, गणपतीला आपण यूज करतो तेच नाही गौराईचं, तेच एकाच जातीतलं आहे.
नाही, हे हा वेगळं, पण त्याचं एकाच जातीतलं आहे ते. हिवाळ्यात अजून येतील फुलं चांगली. मला असं वाटतं हिवाळ्यात अजून चांगली फुलं येतील.
कास पठारावरती जून ते ऑक्टोबर या कालावधीत फुले येतात. सतत बदलते हवामान आणि तापमान यामुळे येथे फुलणारी फुले आकाराने लहान असतात. त्यांच्या पुनरुत्पादनाची क्षमता जास्तीत जास्त असावी यासाठी फुलांमध्ये कोट्यवधी परागकणांची निर्मिती होत असते. त्यामुळे एका वेळेस एका जातीची अगणित फुले येतात आणि फुलांचा एकाच रंगाचा गालिचा पसरल्यासारखा दिसतो.
ॲक्च्युली फुले ना आहेत इकडे, पण आत्ता जस्ट सीझन चालू झालेला आहे, म्हणजे म्हणावी तेवढी जास्त फुलं नाही आलेली अजून, बाकी थोड्या थोड्या प्रमाणात आहेत. आत्ता आलो आम्ही गेट नंबर एक, कास पठार.
या जैवविविधतेचे संरक्षण व संवर्धन करण्यासाठी वन खात्याने व निसर्गप्रेमी स्वयंसेवी संस्थांनी विविध उपाय योजले आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूला कुंपण घालण्यात आले आहेत. रोज फक्त तीन हजार पर्यटकांनाच येथे येण्याची परवानगी दिली जाते.
हे मिनी कास लेक, मिनी कास तलाव. आता आपण चालू बसने खाली परत गेट नंबर टू. सो आता आम्ही कास पठार फिरून कास लेककडे चाललोय आणि कास लेक बघितल्यानंतर मग आम्ही पुढे बामनोली किंवा मग वासोटा तिकडे जाणार आहोत.
खरं तर मी निसर्गप्रेमी असल्याने मला अशा ठिकाणी यायला खूप आवडतं आणि मला खूप आनंद होतो.
ना घर है ना ठिकाना, बस चलते जाना है, हाँ चलते ही जाना. चला त्यांना विचारू. काका, कास लेक कुठे आहे? इथून सरळ ना?
तलाव तलाव
सरळ. आणि वासोटा पण सरळ ना? ओके.
वासोटा किती किलोमीटर इथून?
आणि बामनोली अर्धा तास, म्हणजे वीस किलोमीटर तिथून अर्धा तास. चालेल, thank you. मी आता ज्या पॉइंट हे आहे कासगाव.
कासगाव आणि हे आहे कास लेक. कास लेक इथं आम्ही थोडा भिजलो, आत्ता फ्रेश झालो आणि आता रिटर्न रिटर्न चाललोय. तुझं हेल्मेट कुठं आहे? टाकीवरती ठेवलं का नाही ना? हे आहे कास लेकचं येणारं पाणी. इथं नाश्त्याला वगैरे सोय आहे, तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता. आता आपण रिटर्न चाललेलो आहे. ऍक्च्युली आपण बामनोलीला नाही जात आहे, कारण का आता जर आपण गेलो तर आपल्याला बोट भेटणार नाहीये. त्या काकांनी सांगितल्याप्रमाणे आपण सकाळी जर पोहोचलो असतो तर आपल्याला बोट वगैरे मिळाले. तर फायनली आम्ही आलोय आता साताऱ्यामध्ये. आता लागले भूक, त्यामुळे आम्ही या हॉटेलला जेवण करतोय. सो चला एंट्री करू हॉटेलमध्ये, जेवण करू पहिल्यांदा. खूप छान जेवण होतं इथं. साताऱ्यात जर तुम्ही येत असाल तर ह्या हॉटेलला नक्कीच भेट द्या, Ritu pure veg.
I'm holding on for you to come around. I've waited for so long, I've run aground. I feel I'm burning up inside.
Finally आता आम्ही पोचलो आहे सज्जनगडावरती. पायऱ्यांनी आता गड चढायला चालू केले. साधारणतः अडीचशे ते तीनशे पायऱ्या आहेत ह्या गडाला वरती जाण्यासाठी.
सगळ्यात पहिलं ह्या किल्ल्याचा इतिहास जाणून घेऊ. श्री समर्थ रामदास स्वामींनी प्रपंच आणि परमार्थ यांची सांगड घालून कर्मनिष्ठा व चातुर्याचे महत्त्व प्रतिपादन केले. समाजाच्या उन्नतीसाठी विरक्त कार्यकर्त्यांची उणीव श्री समर्थांना जाणवली. म्हणून श्री समर्थांना अभिप्रेत असलेला विरक्त हा केवळ वैयक्तिक परमार्थ करणारा नसून तो कर्तबगार व समाजकार्यासाठी झटणारा असा होता.
निष्ठावान कार्यकर्त्यांची संघटना समाजात जागृती निर्माण करेल असा श्री समर्थांचा विश्वास होता. त्यांनी इसवी सन सोळाशे चव्वेचाळीसमध्ये शहापूर, जिल्हा सातारा येथे पहिला मारुती स्थापन करून रामदासी संप्रदायाची मुहूर्तमेढ रोवली. श्री रामदास स्वामी संस्थानला हिंदवी स्वराज्यापासूनच राजसत्तेकडून व समाजाकडून सतत पाठिंबा मिळत राहिला. श्री समर्थ रामदास स्वामी चाफळहून इसवी सन सोळाशे शहात्तरमध्ये सज्जनगडावर वास्तव्यास आले. त्यांचे वास्तव्याचे ठिकाण म्हणजेच सज्जनगडावरील हा मठ होय. समर्थ रामदास स्वामी समाधी मंदिर. फायनली आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आपण ज्या मंदिरामध्ये ते हे स्वामी समर्थांचं समाधी मंदिर. आतमध्ये फोटो काढणं अलाउड नाही, त्यामुळे आपण फोटो वगैरे काही आतमध्ये काढलं नाही. आता बाहेर येऊन बसलेलो आहे. अजून बरेच मंदिर आहेत, त्या मंदिरांचं दर्शन वगैरे घेणार.
राज्याभिषेकानंतर छत्रपतींनी समर्थांसमवेत येथे सुमारे दीड महिना राहिलेले होते. संभाजी महाराज देखील या मठात सुमारे दोन महिने राहिलेले आहेत.
शेजघरामध्ये एका बाजूला समर्थांनी वापरलेल्या चार वस्तू ठेवलेल्या आहेत. छत्रपतींनी दिलेली कुबडी, श्री दत्तात्रयांनी दिलेली कुबडी, वेताची काठी आणि सोटा. समर्थांना शिवाजी महाराजांनी दिलेली कुबडी मोठी रहस्यमय आहे. या कुबडीमध्ये तलवार आहे, त्याला गुप्ती असे म्हणतात. गडावरील सेवकांना विनंती केल्यास ते कुबडीतील गुप्ती आजही यात्रेकरूंना काढून दाखवतात. शेजघरातच दोन भले मोठे हंडे आहेत. समर्थांचे लाडके शिष्य कल्याण स्वामी या हंड्यातून समर्थांसाठी रोज परळी गावातून उर्वशी उर्फ उर्मरी या नदीचे पाणी घेऊन येत असत. या हंड्याच्या बाजूला स्वतः मारुतीरायांनी दिलेली वल्कले असून ती समर्थांनी वापरलेली आहेत. समर्थांचा पाणी पिण्याचा पितळी लोटा आणि पीकदाणी पलंगाजवळ ठेवलेले आढळतात.
तर फायनली आमचं झालं आहे दर्शन. पूर्ण किल्ला फिरलो, दर्शन घेतलं आणि आता आमच्या गाडीकडे. सो चलो आता बघूयात नेक्स्ट आम्ही कुठं जातोय ते. चलो आता आम्ही पोचलोय साताऱ्याच्या अलीकडच्या टोल नाक्यावरती. ॲक्च्युली आमचं सज्जनगड बघून झालं आणि त्याच्यानंतर आम्ही डायरेक्टली घरीच निघालो, कारण की वेळ पण होणार होता आणि त्यानंतरचे बहुतेक सगळे स्पॉट आम्ही दोघांनी पाहिले होते. फायनली आपण पोचलो आहे आपल्या सकाळच्या लोकेशनला. सकाळी जेव्हा आपण निघालो होतो तेव्हा तेहतीस तीनशे त्र्याण्णव झालं होतं आणि आता तेहतीस सातशे चौदा आहे. म्हणजे साधारणतः आपली गाडी आज तीनशे किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला आहे,
वा वा, आलिया.
बरोबर की नाही? तीनशेच ना? तीनशे वीस,
तीनशे
तीनशे वीस एकवीस ना?
हा तीनशे एकवीस.
तीनशे एकवीस किलोमीटर आज आपण आपल्या गाडीवरती कव्हर केलं आहे. सो आमची ट्रिप तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना वगैरे शेअर करा.
Like, share and subscribe.
पुन्हा एकदा नव्याने आपल्या नव्या एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत good bye, thank you so much.